एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस केवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर तालुका संगमनेर प्रोपराटर सुराज चंद्रभान गुंजाळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा संगमनेर नगरपालिकेला मागच्या नऊ वर्षात सत्तावीस कोटी रुपयापेक्षा जास्तचे विविध शासनाचे बक्षिस मिळालेले आहेत माझी वसुंधरा असेल किंवा अशा अनेक बक्षिस हे मिळाले आणि या शहराला गार्डन सिटी करण्याच्या दृष्टीने हरित संगमनेर करण्याच्या दृष्टीने आपण मोठं पाऊल उचललं आणि आज तुम्ही शहराच्या उपनगरात जा कुठेही जा तुम्हाला सगळीकडे मोठे झालेले झाडं दिसतील आज अनेक लोक मला अशा तक्रारी करतात की जे स्ट्रीट लाईट आपण लावले होते पोल लावले होते झाडं मोठे झाल्यामुळं आता ते लाईट पडत नाही कारण त्याच्यावर झाडं वाढलेली आहेत आता पोल पुढे घेण्याची वेळ आलेली आहे किंवा तिथं छाटणी करण्याची वेळ आलेली आहे इतक्या चांगल्या पद्धतीने झाडांची वाढ ही खऱ्या अर्थाने शहरामध्ये झालेली आहे म्हणून गार्डन सिटी पस्तीस पेक्षा जास्त उद्यान हे शहरामध्ये आहेत आपण ज्या उद्यानात बसलो ते देखील त्यातलंच एक उद्यान आहे आणि फक्त इथंच नाही तर उपनगरांमध्ये खूप छान पद्धतीने उप आ, गार्डन झालेले ज्याचा फायदा आबाल वृद्ध ज्येष्ठ नागरिक मुलांना खेळण्याची व्यवस्था असे सगळेजण त्याचा फायदा उचलताना आपण पाहतोय तिसरी जी महत्वाची गोष्ट ती म्हणजे रस्त्यांचे काम आपण पाहिलं की पुन्हा नाशिक जो रस्ता आहे ज्याला पूर्वी आपण कॉलेज रोड म्हणायचो आता त्याला आपण लक्ष्मी रोड म्हणतो तो रोड जो आहे तो अडोतीस कोटी रुपये खर्च करून अत्यंत दर्जेदार पद्धतीने त्या रस्त्याचं काम आपण केलं आणि आज आपण पाहतो की शहराचा नाक असलेला तो रस्ता हा अत्यंत सुंदर पद्धतीने झालेला आहे एखाद्या महानगरामध्ये आपण एंट्री करावी अशा पद्धतीची एंट्री की नाशिकच्या बाजूनी या किंवा पुण्याच्या बाजूने या या बाबत एक सुंदर अशी एंट्री या शहराला झालेली आहे चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे या शहराची जी बाजारपेठ आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पाहतो की उलाढाल करत आहे साडे नऊ हजार कोटीपेक्षा जास्तच्या ठेवी इथल्या विविध पतसंस्था आणि बँकांमध्ये आहेत मजबूत अर्थव्यवस्था ही या संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आहे आणि ती मजबूत अर्थव्यवस्था असल्यामुळे रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत मोठे मोठे उद्योग समूह तर आहेतच पण त्याचबरोबर छोटे छोटे देखील अनेक व्यापारी उद्योजक यांच्या माध्यमातून हजारो युवकांना आज हाताला रोजगार या अर्थव्यवस्थेमुळे मिळालेला आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर बाहेर गावून देखील लोक या शहरामध्ये येतात आणि मग इथलं जी परिस्थिती आहे इथलं जी पाण्याची परिस्थिती आहे इथली रस्त्यांची परिस्थिती आहे सगळं पाहून ते त्या ठिकाणी कायमस्वरूपी स्थायिक होण्याचा विचार करतात रस्त्यांच्या बाबतीमध्ये खर तर आता सध्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे परंतु त्याचं कारण जे आहे ते, ते म्हणजे मागच्या चार वर्षामध्ये प्रशासक राज या शहरामध्ये आहे नगरसेवक नाही नगराध्यक्ष नाही चार वर्ष प्रशासनाने नगरपालिका चालवलेली आहे आणि प्रशासन नगरपालिकेत चालवत असल्यामुळे प्रत्यक्षरित्या लोकांचा त्याच्यावर कुठलाही वचक नाही शासनाचा वचक असल्यामुळे ते अधिकारी जे आहे ते लोकप्रतिनिधींच सगळ्या गोष्टी ऐकत नाही असा आजपर्यंतचा अनुभव आहे आणि दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे भुयारी गटार योजना आपल्या शहरामध्ये सुरू होती आणि म्हणून ज्या वेळेस रस्ते अनुदान दरवर्षी आपल्याला दहा पंधरा कोटी रुपयाचं मिळायचं परंतु आपण असं धोरणात्मक निर्णय घेतला की पहिले आपण गटारीचे काम करून घेऊ आणि मग रस्त्याचे काम करू भुयारी गटार योजना एसटीपी पी प्लांटला झालेल्या विरोधामुळे थोडी माग पडली आणि त्याचा परिणाम असा झाला की रस्त्यांचे काम देखील प्रलंबित झाले म्हणून रस्त्याची अवस्था जी आहे ती काही ठिकाणी खराब आहे परंतु बाकी इतरत्र चांगल्या पद्धतीचं चा रस्त्यांची परिस्थिती देखील आपली त्या माध्यमातून झालेली आहे चौ पाचवी सगळ्यात महत्वाची गोष्ट या नगरपालिकेच्या माध्यमातून झाली ती म्हणजे आपले स्टेडियम असतील किंवा खेळण्याच्या विविध योजना असतील या विविध गोष्टी त्या ठिकाणी स्टेडियमच्या माध्यमातून झाल्या आणि ते जे क्रीडा संकुल आपलं आहे ते अत्यंत सुंदर असं क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलामध्ये ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेट टीम सुद्धा खेळायला आली होती इतक्या मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय खेळाडू इथं येतात आणि क्रिकेट खेळतात इतकं सुंदर खेळा क्रीडांगण आपण केलं आपण पाहिलं असेल की त्याच ऑस्ट्रेलियन महिलांवर इंदोर इथे काही छेडछाडीचे प्रकार घडले मात्र संगमनेरात त्या मुली ज्यावेळेस आल्या त्यांनी खेळल्या पण आमच्या इथल्या मुलींबरोबर त्यांनी तीन दिवस संवाद साधला ट्रेनिंग घेतलं आणि अतिशय आनंदाने संगमनेरच्या संस्कृती मन प्रमाणे त्यांनी आनंदाने त्या इथं राहिल्या आणि आनंदाने त्या इथं इथून गेल्या कोणत्याही पद्धतीचा त्रास त्यांना झाला नाही याच्या उलट दुसऱ्या शहरांमध्ये काय त्रास झाला त्याच्या बातम्या राष्ट्रीय पातळीवर देखील दाखवण्यात आल्या होत्या तर हे सगळा विकास करत असताना संगमनेर शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे इथल्या व्यापाऱ्यांना छोट्या व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे त्यांना त्यांची व्यवसाय करण्याची मुभा मिळाली पाहिजे इथले जे छोटे छोटे हातावर पोट असलेले जे श्रमिक असतील त्यांना देखील व्यवस्थित संधी रोजगाराची मिळाली पाहिजे त्यांना कुठल्याही पद्धतीचं गुन्हेगारी दमदाटी असा त्रास होणार नाही असं एक व्यवस्था आपण कायम या संगमनेर शहरामध्ये केली आणि आपण पाहिलं की त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर बाहेरगावचे लोक देखील इथं नोकरीच्या धंद्याच्या निमित्ताने आल्यानंतर तिथं स्थायिक होण्याचा प्रयत्न करतात आता मुद्दा असा आहे नगर नगर की नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आता संगमनेर टू पॉइंट झिरो म्हणजे संगमनेरची पुढची आवृत्ती कशी असावी या दृष्टीने आता कामकाज सुरू केलेलं आहे संगमनेरमध्ये मूलभूत व्यवस्था सगळ्या झाल्यात आता संगमनेरनी भरारी घेतली पाहिजे आम्ही काम केलंय आता कमाल करायची अशा पद्धतीने संगमनेरनी आता भरारी घेण्याच्या दृष्टीने पुन्हा मुंबई असतील आणि या पूर्ण आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरील मोठ्या शहरांमध्ये आमचे मुलं मुली जातात नोकरीच्या निमित्ताने शिक्षणाच्या निमित्ताने त्यांच्याही काही अपेक्षा आहेत की हे शहर कसं असलं पाहिजे इथं कशा पद्धतीने काम झालं पाहिजे तर त्या दृष्टीने संगमनेर टू झिरो अशा पद्धतीने संगमनेर शहराची पुढची आवृत्ती आणण्याची जबाबदारी आता आम्ही नव्या पिढीने खऱ्या अर्थाने घेतलेली आहे आणि म्हणून त्या दृष्टीने कशा पद्धतीने काम झालं पाहिजे कशा पद्धतीने संगमनेरकरांचा एक विकासाचा आराखडा असला पाहिजे असा पुढच्या पन्नास वर्षाचा संगमनेर शहराचा विकासाचा आराखडा तयार करण्याचं काम हे आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये करणार आहे त्यासाठी संगमनेर शहरातील तालुक्यातील इतर रहिवाशी असलेले किंवा इथले परंतु जगभराच्या कानाकोपऱ्यात गेलेल्या सगळ्या नागरिकांसाठी आम्ही एक आव्हान करतो आहे का त्यांनी समोर यावं आणि संगमनेर त्यांच्या स्वप्नातलं संगमनेर किंवा संगमनेर मध्ये कशा पद्धतीने विकास असावा याचे त्यांचे काही कल्पना असतील सूचना असतील तर त्या त्यांनी आम्हाला कळवाव्या आणि संगमनेरकरांचा एक जाहीरनामा आम्ही त्या माध्यमातून तयार करू आणि संगमनेरकरांच्याच इच्छा आकांक्षाप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करणार आहे ह्या जाहीरनामा तयार करत असताना आपल्या संकल्पना त्याच्यामध्ये श्रमिक कष्टकऱ्या जनतेपासून कामगारांपासून दोन कष्ट गोरगरीब माणसापासून ते मध्यम वर्गीय असतील उच्च मध्यम वर्गीय असतील नोकरी करणारे असतील डॉक्टर इंजिनियर व्यावसायिक असतील व्यापारी असतील उद्योजक असतील कारखानदार असतील विद्यार्थी असतील महिला असतील अबालवृद्ध असतील ज्येष्ठ नागरिक असतील या सगळ्यांना आम्ही विश्वासात घेणार आहे आणि त्यांना विश्वासात घेऊन संगमनेरकरांचा एक जाहीरनामा आम्ही तयार करणार आहे त्यासाठीची ही सगळी सुरुवात आहे आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी इथे एक क्यू आर कोड आपल्या सगळ्यांसमोर देत आहे या क्यू आर कोड वर एक फॉर्म आहे हा फॉर्म जर आपण भरला तर त्याच्यामध्ये येणाऱ्या सूचना सगळ्या आमच्याकडे येतील या सूचना सगळ्या एकत्रित करून आम्ही संगमनेरकरांचा एक जाहीरनामा तयार करणार आहे आणि तो जाहीरनामा घेऊन तो वचननामा घेऊन आम्ही लोकांपुढे येणार आहे हा जाहीरनामा फक्त नावापुरता जाहीरनामा नसेल तर तो आमचा शब्द असेल की कशा पद्धतीने पुढच्या पाच वर्षात पुढच्या पन्नास वर्षाच्या आराखड्याला डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करणार याचा एक याचा एक प्लॅन याचा एक मास्टर प्लॅन याचा एक रोडमॅप आम्ही आता संगमनेरकरांच्या पुढे ठेवणार आहे ते पण त्यांच्याच कल्पना घेऊन त्यांच्याच कल्पनेतून त्यांच्याच सूचना घेऊन योग्य रीतीने करण्याचा आमचा मानस आहे आता मी समाजातील विविध घटकांशी ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून सगळ्यांशी संपर्क करत आहे त्यांच्याशी संवाद साधणार आहे जगभरात असलेले जे संगमनेरकर आहे त्यांच्याशी संपर्क करणार आहे हे जे क्यू आर कोडच्या माध्यमातून आपण जे सगळे लोक आहेत या सगळ्या लोकांपर्यंत आपण हा क्यू आर कोड पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे बुधवार आणि गुरुवार दोन दिवस मी संगमनेर शहरातील विविध घटकांचे बैठका देखील घेणार आहे त्याच्यामध्ये व्यापारी असतील किंवा सगळे नोकरी करणारे असतील किंवा विद्यार्थी असतील सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन मी त्याच्यामध्ये दे देखील सगळ्यांशी संवाद साधणार आहे सगळ्यांचा सा विचार घेणार आहे त्याच्यामुळे हा पूर्ण आठवडा मी सगळ्यांच्या कल्पना आणि त्या गोष्टी सगळ्या घेणार आहे त्याच्यानंतर आम्ही आमच्या सगळ्या टीम बरोबर बसून आमची जी सगळी टीम आहे शहरामध्ये जे काम करणार आहेत पुढच्या काळामध्ये त्या सगळ्या टीम बरोबर आम्ही बसणार त्यांच्या बरोबर बसून आम्ही त्याच्यातल्या कोणत्या गोष्टी खरंच प्रॅक्टिकली शक्य आहेत कोणत्या गोष्टी शक्य नाही कोणत्या गोष्टी आता शक्य आहे कोणत्या अजून पाच वर्ष लागणार आहे असं एक सगळा एक आराखडा आम्ही तयार करणार आणि पुढच्या पाच वर्षाचा प्लॅन पन्नास वर्षाचा संगमनेर डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप आम्ही तयार करणार आणि साधारणत वीस बावीस तारखेला आम्ही त्याची घोषणा करू सर्व जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत डॉक्टर सुधीर तांबे आहेत दुर्गाताई आहेत आम्ही सगळेजण जे आहे ते सगळ्या लोकांच्या गाठी घेतो आहे लोकांना आम्ही जाऊन भेटतोय आतापर्यंत जवळजवळ पन्नास टक्के शहरामध्ये आम्ही प्रत्यक्ष संपर्क प्रत्येक व्यक्ती बरोबर केलेला आहे प्रत्येकाचं मत आम्ही घेतोय आणि जनतेच्या मनातलाच उमेदवार द्यायचा एवढं मात्र आम्ही ठरवलेलं आहे शंभर टक्के थोरात साहेब आहेत आम्ही कालच बाळासाहेब थोरात साहेब असतील मी असेल आणि डॉक्टर साहेब असतील आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन इथं मोठ्या प्रमाणावर आपण जर त्या कार्यकर्त्याच्या बैठकीचे फोटो पाहिले असतील किंवा व्हिडिओ पाहिले असतील तर आपल्या लक्षात येईल का हजारोच्या संख्येने फक्त संगमनेर शहरातले कार्यकर्ते तिथं गोळा झाले होते म्हणजे इतका मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळतोय इच्छुकांची देखील आमच्याकडं प्रचंड मोठी यादी आहे प्रचंड गर्दी आहे रोज इच्छुक आमच्याकडे येत आहेत आम्हाला खरं तर त्याच्यातून मार्ग काढणं हे थोडस म्हणजे आमच्यासाठी आता एक चॅलेंजिंग गोष्ट आहे कारण खूप दर्जेदार आणि चांगले उमेदवार आमच्याकडे येत आहेत आणि हे निश्चितच आम्ही सगळे करणार आहे थोरात साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली हे सगळं काम होणार आहे मगाशी बोलताना मी एवढंच सांगितलं की आम्ही लोकांपर्यंत घरोघरी किंवा जाऊन ज्या भेटी घेतल्यात त्याच्यामध्ये डॉक्टर साहेब असतील दुर्गा ते असतील मी असेल आम्ही जातोय थोरात साहेब जे आहे ते मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहेत आणि योग्य वेळी ते समोर असतीलच असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो जे अपयश आम्हाला आलेला आहे त्या अपयशानंतर पहिली गोष्ट तर आम्ही शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आम्हाला मिळाल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्या चुका सगळ्या सुधरून जिथं जिथं चुकलं असेल तिथं जाहीर जनतेची माफी मागण्यामध्ये देखील आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही आम्ही जिथं जिथं जाणारे कुठं काय राहिलं असेल काम किंवा कोण नाराज असेल कोणाचं इशू असतील हे सगळे आम्ही जे आहे ते समजून उमजून त्याच्या दुरुस्त्या केलेल्या आहेत त्या पद्धतीने आम्ही आता या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने उतरलेलो आहे आणि विधानसभेमध्ये झालेल्या चुका आमची पुनरावृत्ती आम्ही होऊ देणार नाही आणि जे काही चुका आमच्याकडून झाल्या असतील तर त्याबाबतही आम्ही वेळोवेळी लोकांशी संवाद साधतो आहे या निवडणुकीमध्ये जनतेच्या मनातला माणूस लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देणार देत असताना तो शिकलेला असावा तो त्याचं चारित्र चांगलं असावं त्याच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसावा तो साधारणतः लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणारा असावा अर्ध्या रात्री सुद्धा त्यांच्यासाठी उपलब्ध असलेला असावा असे जे जनतेच्या मनातले जे काही नगरसेवकांसाठी जे निकष आहेत अशा जनतेच्या मनातला उमेदवार आम्ही देणार आहे मी जसं सांगितलं तसं प्रत्येक जनतेच्या जनतेच्या मनामध्ये जनतेचा कौल घेऊन आम्ही त्यांच्या सल्ल्यानुसार लोकांच्या सल्ल्यानुसारच आम्ही उमेदवार या निवडणुकीमध्ये रिंगणात आहे पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाठ कंबर आणि सांधे दुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी ुपचर फिजिओथेरपी जल चिकित्सा जलचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस